thackeray आणि मध्य नागपूरचे भाजपचे आमदार प्रवीण दडके यांना नागपूर खंडपीठाने समन बजावलेत. दोन्ही आमदारांच्या विरोधामध्ये निवडणूक आचारसंहितेचा भंग केल्याची तक्रार आहे आणि त्याची निवड रद्द करण्याची मागणी करणारी याचिका नागपूर खंडपीठात करण्यात आली आहे. त्यावर सुनावणी करताना न्यायालयाने हे समन्स जाहीर केले असून vikas thackeray आणि प्रवीण दडके यांना एका आठवड्यामध्ये उत्तर सादर करण्याचे आदेश दिले आहेत. मंत्री छगन भुजबळांनी आज पुण्यातल्या भिडेवाड्याला भेट दिली. तिथे सुरू असलेल्या क्रांतीज्योती फुले स्मारकाच्या कामाची भुजबळांनी पाहणी केली.
पाऊस खूप आहे. त्याच्यानंतर हा रस्ता अतिशय अरुंद आहे आणि शेजारीच गणपतीचं मंदिर असल्यामुळे सातत्यानं तिथं कार्यक्रम आणि रहदारीसुद्धा आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही एक महिन्यामध्ये हे जे स्ट्रक्चर जे आहे त्याची फ्रेम जे आहे पूर्णपणे उभी करू, मग आतलं काम जे आहे आमचं ते चालू राहील. आठ दहा दिवसापूर्वी अजितदादा पवार यांनी सुद्धा जे आहे त्या संदर्भातली मीटिंग घेतली आणि त्यांना सांगितलं होतं की हे कार्य, हा काम जे आहे जरा एक्सपिडाईट करा, जरा लवकर करा. आता अडचणी तर येणार, सहकार्य करा जेणेकरून हे सगळ्यांचं काम आहे.